संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोकुळाष्टमीच्या माध्यमातून दहीहंडीचे कार्यक्रम आयोजित केले आहेत. या पार्श्वभूमीवर अमरावती शहरामध्ये भारतीय जनता पार्टी व युवा स्वाभिमान पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने अमरावती शहरात ऑपरेशन सिंदूर दहीहंडी संपन्न झाली. या अनुषंगाने या कार्यक्रमात सिनेमातील अभिनेते उपस्थित होते. त्याचप्रमाणे मराठी नृत्य, संगीत अशा संपूर्ण कार्यक्रम ऑपरेशन सिंदूर दहीहंडीमध्ये पाहायला मिळाले. त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा उपस्थित होते. तसेच संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागातील युवा वर्ग या कार्यक्रमात पाहायला मिळाला. ही पहिल्यांदाच ऑपरेशन सिंदूर अशा नावाने समर्पित केली गेली. तसेच प्रामुख्याने माजी खासदार नवनीत राणा व तसेच बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा, अनिल बोंडे राज्यसभा खासदार, अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे, मेळघाट मतदारसंघातील केवलराम काळे, मोर्शी मतदारसंघाचे आमदार उमेश यावलकर व तसेच संपूर्ण यावेळेस कलावंत व ऑपरेशन सिंदूर दहीहंडीचे पारितोषिक बक्षीस वितरण करण्यात आले. या प्रसंगी संपूर्ण युवा स्वाभिमान पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी व भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी आमचे APJ news reporter यांनी आलेले संपूर्ण पदाधिकारी यांच्याशी, ऑपरेशन सिंदूर दहीहंडी पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला.
संपूर्ण भारतीय जनता पार्टी तसेच युवा स्वाभिमानचे संपूर्ण पदाधिकारी यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. संपूर्ण दिवसभरापासून आतापर्यंत आढावामध्ये कशा प्रकारे आणि कशा प्रकारे हा कार्यक्रम होता हे सगळ्यात मोठं पाहणं अवघड.
ऑपरेशन सिंदूर याला समर्पित मोठी विदर्भातली सगळ्यात मोठी दहीहंडी यामध्ये होत आहे. आता बावनकुळे साहेब आले, त्यांच्या हस्ते पूजन झालं, बक्षीस समारंभ होईल आणि एक चांगला संदेश आपल्या भारताचे पंतप्रधान यांनी कसा बदला घेतला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून, हा एक संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आहे.
युवा वर्गांना सगळ्यात महत्त्व अमरावतीमध्ये दहीहंडीची सुरुवात झाली, सगळ्यात महत्वाचा आनंद व्यक्त केला जातो. त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्यातून संपूर्ण युवा वर्ग इथं येतोय.
हा दहीहंडी हा आता महाराष्ट्राने साहसी खेळ म्हणून डिक्लेअर केलेला आहे, कारण की हे इतके थरं लावणं आणि त्या थराच्या उंचावर जाणं हे एक साहसच आहे आणि मुलांमध्ये साहस वाढावा म्हणून हा दहीहंडीचा खेळ खेळला जातो.
या ठिकाणी आमदार रवी राणाजी, माजी खासदार नवनीत राणाजी आणि संयुक्तरित्या ही जी या ठिकाणी दहीहंडी आयोजित केलेली आहे, ही अमरावतीकरांच्यासाठी खऱ्या अर्थाने एक पर्वणी आहे आणि या माध्यमातून हिंदुत्वाचा एक जागर आणि आपली संस्कृती जपण्याचं काम या माध्यमातून, या दहीहंडीच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आमचे सन्माननीय पालकमंत्री सुद्धा या ठिकाणी चंद्रशेखरजी, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचं या ठिकाणी आता संबोधन सध्या सुरूच आहे, आपण ते ऐकत असालच. आणि या सगळ्या माध्यमातून संपूर्ण अमरावतीकरांच्यासाठी ही एका प्रकारची पर्वणी आहे.
आणि या दहीहंडीसाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तसेच आपल्या अमरावतीचे पालकमंत्री बावनकुळे साहेब येथे आलेले होते. अचलपूर मतदारसंघाचे आमदार जे आहेत प्रवीणजी तायडे ते सुद्धा आलेले होते. मेळघाटमधले आमदार केवलरामजी काळे ते सुद्धा इथे आलेले होते. तसेच भाजपाचे जिल्हाध्यक्ष भगीरथजी देशमुख, त्यानंतर मेळघाटामधील भाजपाचे अध्यक्ष भिलावेकर साहेब सुद्धा इथे उपस्थित झालेले होते.
भागातून मुलं, मुली, जेंट्स आणि वयोवृद्ध सगळे या दहीहंडीला पाहायला येतात आणि प्रचंड असा उत्साह या दहीहंडीला असतो. तर तो लोकांमध्ये कुठल्याच दहीहंडीला एवढा मोठा उत्साह नाही. आपण बघता ही कशी परिस्थिती आहे. त्यामुळे आम्ही जे मोदीजींनी ऑपरेशन सिंदूर केलं त्यांना आम्ही सलाम करतो आणि आमच्या बावनकुळे साहेबांना सुद्धा सलाम करतो.